नमस्कार मित्रांनो, मी सुनील आणि तुमचं स्वागत आहे अँगलर सुनील या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण आज शिकारीला आलो आहे फिशिंगसाठी. ही वारणा नदी आहे माझ्या पाठीमागे, पुलावर आहे मी. एक छोटासा व्हिडिओ करून पाठवतोय, बघा मित्रांनो. हे बघा मित्रांनो, दुधगावचं धरण फुल रॉड लावला आहे. इकडे बसल्या माशाला माणसं आहे बघा. देऊळ बुडलं बघा.
काय झालं?
मासा इथं दिसला नाही, मासा दाखवाय, मासा वर आला.
लांब गेले काय?
पाण्यातला मासा जवळ कर, पाण्याकडे कर.
खाली जाऊ काय?
त्यातून काढणार काय?
काढते की, थांबा.
नको थांब, मी काढतो.
इथे जातो खाली.
काढ की वर निघते.
वर नाही उचलायला नाही. हे बघ इथं गच्च्यात जा.
2.5-3 किलो आहे.
उचलून गच्च्यात हळूच घ्या, हळूच उचलून घ्या, हळू हळू घ्या, हळू. गडबड करू नका, आत घ्या लवकर, घ्या लवकर आत.
कुठं गेलं ते?
मासा दाखवत तर बंद करू नका. हो इकडे घ्या, इकडे.
<laughs>
बघू शकता मित्रांनो, मासेर गावलेला आपल्याला.